नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आज आपण पाहूया जिल्ह्यातील कांद्याचे किती भाव निघालेले आहे, महाराष्ट्रामध्ये बाजार समितीमध्ये किती भाव निघालेले आहे, हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी आपली व्हिडिओ सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपली व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर भेट भेटेल. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओमध्ये पाहू. आज राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याची एक लाख बेचाळीस हजार नऊशे एकावन्न क्विंटलाची आवक झाली. यात उन्हाळ कांद्याची एकटा नाशिक जिल्ह्यात ब्याऐंशी हजार सातशे पंचवीस क्विंटल तर अहमदनगर जिल्ह्यात नऊ हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलाची आवक झाली. आज कांद्याला सरासरी तीन हजार पासून रुपयेपासून ते तीन हजार सातशे पन्नास रुपयेपासून सरासरी दर मिळाला. आज उन्हाळ कांद्याला येवला बाजार तीन हजार सातशे रुपये, लासलगाव बाजारात तीन हजार सातशे पन्नास रुपये, कळवण बाजारात तीन हजार आठशे रुपये, चांदवड बाजारात तीन हजार सातशे पन्नास रुपये, मनमाड बाजारात तीन हजार सातशे रुपये, पिंपळगाव बसवंत बाजारात तीन हजार आठशे पन्नास रुपये, देवळा बाजारात तीन हजार आठशे पंचवीस रुपये असा दर मिळाला. अहमदनगर जिल्ह्यात उन्हाळ कांद्याला तीन हजार शंभर रुपये दर. आज लाल कांद्याला सोलापूर बाजारात तीन हजार पाचशे रुपये, अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये सर्वाधिक चार हजार रुपये, धुळे बाजारात तीन हजार एकशे रुपये, जळगाव बाजारात दोन हजार सहाशे पंचवीस रुपये तर नागपूर बाजारात तीन हजार नऊशे पन्नास रुपये दर मिळाला. तर पुणे बाजारात लोकल कांद्याला दोन तीन हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाला.
तर मित्रांनो, चला आज आपण पाहूया महाराष्ट्रामधील जेवढे बाजार समिती आहेत त्याच्यामध्ये कांद्याचे काय भाव निघालेले आहे. अहमदनगर उन्हाळी कांदा आवक नऊ हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलाची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये. अकोला आवक तीनशे तेहतीस क्विंटलाची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये.
अमरावती कांदा लाल आवक दोनशे चाळीस क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार एकशे एक्कावन्न क्विंटलाची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. धुळे कांदा लाल आवक चार हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटलाची, कमीत कमी दर एक हजार आठशे तीन रुपयाची, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे अठ्ठावन्न रुपयाची, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपयाची. जळगाव कांदा लोकल आवक पाचशे पन्नास क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोन रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. जळगाव कांदा लाल आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलाची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये. कोल्हापूर आवक तीन हजार दोनशे दहा क्विंटलाची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. कोल्हापूर आ, कांदा लोकल आवक एकशे वीस क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्व जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. मुंबई आवक तेरा हजार सहाशे एकवीस क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये. नागपूर कांदा लोकल आवक दहा क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. नागपूर कांदा लाल आवक एक हजार क्विंटलाची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये.
तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रामधील प्रमुख कांदा मार्केटचे बाजारभाव. तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्व व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले पुढचे सर्व कांद्याचे बातमी, सर्व कांद्याची घडामोडी आणि कांद्याचे लिलावचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.